विमानतळ पोलिसांनी घरफोडी करणाऱ्या अट्टल चोरांकडून 14 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करून 8 गुन्हे केले उघड. विमानतळ पोलीस स्टेशन पुणे शहर येथे 29 ऑक्टोबर रोजी गुन्हा दाखल झाला होता. यातील फिर्यादी यांच्या घराच्या दरवाजाचे व गेटचे कडी कोयंडा अज्ञात चोरट्याने कशाच्या तरी सहाय्याने कापून त्यांचे एकूण 10,51,093 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असा मुद्देमाल चोरी केला होता. त्याप्रमाणे पोलीस अंमलदार योगेश थोपटे, ज्ञानदेव आवारी, लालू कर्हे, हरिप्रसाद पुंडे यांनी घटनास्थळावर जाऊन तपास केला असता सदरच्या गुन्ह्यातील नमूद आरोपी यांनी गुन्हा केल्याचं निष्पन्न झालं असता आरोपी शिवम दत्ता अवचर, नवनाथ उर्फ लखन बाळू मोहिते यांना अटक करण्यात आली व एक विधी संघर्षित बालक याला ताब्यात घेण्यात आले. तसेच त्यांच्याकडून सदर गुन्ह्यातील 10 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व गुन्ह्यात वापरलेल्या दुचाकी जप्त करण्यात आले आहेत. सदरचे आरोपी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याने त्यांच्याकडे अधिकचा तपास केला असता सदर आरोपींनी विमानतळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिवाळीच्या दरम्यान दुकानांचे शटर उचकटून बंद घरे फोडून केलेले एकूण 7 घरफोडीचे गुन्हे केल्याचं कबूल केलं असता इतर गुन्ह्यातील चोरी केलेले एकूण 2,06,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम हस्तगत करण्यात आली. पुणेतून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.